नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची पहिली घटक चाचणी आता सुरू होत आहे आणि या घटक चाचणीच्या अनुषंगाने काही प्रश्नपत्रिका आपण तुमच्यासाठी तयार केलेल्या आहे. तर स्क्रीनवरती तुम्हाला ही भूगोल विषयाची प्रश्नपत्रिका दिसते. 20 गुणांचा पेपर आपला असतो. तर तुमच्या घटक चाचणीच्या तयारीच्या अनुषंगाने ही प्रश्नपत्रिका आहे. तर ही प्रश्नपत्रिका आपण बघूयात, परंतु तत्पूर्वी एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रश्नपत्रिकेची PDF file हवी असेल, त्याचबरोबर इतर सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF file हव्या असतील तर त्या कशा डाउनलोड करायच्या आपल्या वेबसाईटवरती जाऊन, हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर बघा, या प्रश्नपत्रिकेमध्ये पहिला प्रश्न आहे रिकाम्या जागा भरा, त्यानंतर वेगळा घटक ओळखा, अशा प्रकारचा एखादा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. विधाने चुकी बरोबर ते लिहा आणि चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा, अशा प्रकारचा एक प्रश्न घेतला आपण. भौगोलिक कारणे द्या सुद्धा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 3 पैकी 2 सोडवायचे आहेत. त्यानंतर सविस्तर उत्तरे लिहा, तुम्हाला 2 सोडवायचे आहेत 3 पैकी. ओके, तर अशा प्रकारे भूगोलाची प्रश्नपत्रिका असेल. तर ही सरावासाठी आहे, यातलेच प्रश्न येतील असं नाही, परंतु ही सरावासाठी तुमचा सराव व्हावा, तुमचा अभ्यास किती झाला आहे हे तुम्हाला कळावं, त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आहे. ठीक आहे, तर आता आपण बघूयात आपल्या वेबसाईटवरती जाऊन मोबाईलवरती बघूयात की कशा प्रकारे आपण मोबाईलवरून सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF download करू शकतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या PDF file हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या PDF file हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला PDF file मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा, क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे 3 डॉट आहेत ना इथं, या 3 डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या 3 डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा 3 ऑप्शन आले, IMP notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे, आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउनलोड करायला मिळतील. तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.